विसरलेलं आयुष्य, पण सायलीनं दिला नव्याने जगण्याचा छप्पर. पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी हे गाव आणि तिथे एका छोट्याशा पत्र्याच्या झोपडीत गेली जवळपास वीस वर्ष आयुष्याशी दोन हात करत होत्या ऐंशी वर्षांच्या अनुसया जाधव. आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा आधाराची गरज असते, तेव्हाच त्यांना कुणाचाही हात मिळाला नाही. वय झाल्यानं शरीर साथ देत नाही, घरात अंथरुणावर पडूनच दिवस जायचा. पावसाळ्यात त्या झोपडीच्या छतातून पाणी गळायचं, घरात चिखल साचायचा आणि सर्वात भयानक म्हणजे त्या छोट्याशा घरात वीजच नव्हती. त्यामुळे संध्याकाळ होताच काळोख दाटायचा आणि त्या अंधाऱ्या कोपऱ्यात एकट्याच बसलेल्या आजी उपाशी पोटी रात्र काढायच्या. हातावर पोट भरणारी ही महिला आज स्वतःच्या हातांनी काहीच करू शकत नव्हती. मदतीसाठी त्या सरकारकडे याचना करत होत्या आणि एक दिवस त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहून हजारोंची मनं हेलावली, पण त्यातली एक व्यक्ती थेट त्यांच्या मदतीला धावली. महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना सायली पाटील. सायलीने तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एक क्षणही न गमावता आजींपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला. फक्त मदतीची घोषणा न करता सायली स्वतः तिथे गेली आणि अनुसया जाधव यांच्यासाठी नवीन घर बांधून दिलं. आता त्या आजींना पावसात भिजावं लागत नाही, अंधारात बसावं लागत नाही. त्यांच्या डोळ्यात आज नव्या आयुष्याची चमक आहे. सायली पाटीलच्या या संवेदनशील आणि हृदयस्पर्शी कृतीने केवळ त्या वृद्ध महिलेला नव्हे, तर संपूर्ण समाजाला एक
नमस्कार, मी सायली पाटील. अ, दोन दिवसापूर्वी आजीचा व्हिडिओ व्हायरल होत होता सोशल मीडियावरती, तो माझ्यापाशी आला. आजीची जी परिस्थिती बघून मला एक क्षण असं निशब्द झाल्यासारखं झालं. त्या क्षणी विचार केला की जो काय आपल्या शोचा खर्च असतो किंवा आपलं प्रॉफिट असतं ते एक दिवस सोडून द्यावं, पण आजीला घर हक्काचं बांधून द्यावं. तुम्ही पाठीमागे बघताय, आजीच्या घराचं पूर्ण काम झालं आणि आजीच्या हस्ते ओपनिंगही केलं. तिला हक्काचं घर मिळवून द्यायचं मी काम केलं आहे. महाराष्ट्राचं खूप प्रेम होतं, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, माझ्यावर विश्वास ठेवून मला काही मदत केली. मी महाराष्ट्राच्या लोकांचं देखील मी आभार मानते. आजीला जे काही तिच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू मी आता तिला दिलेल्या आहेत. गावकऱ्यांनी पण तिला खूप बघितलं, पण माझ्या तऱ्हेने जेवढं मी करण्याचा प्रयत्न केलाय मी ते आता आजीला दिलेलं आहे. आजी आता खूप खुश आहे. काल मी जेव्हा आलते तेव्हा आजी रडत होती, पण आता आजी खुश आहे. बस हेच हवं होतं मला. पांडुरंगाची सेवा केल्यासारखं मला आता वाटतंय.